अंतःकरणाचे परिवर्तन आणि adhyatma ची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो jayvant हो, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho. बोला पुंडलीक वरदा हरी Vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज तीन फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे सर्वांनाच आई म्हणायचे, मग मामा कोणाला म्हणणार? खरोखरच जगात आणि लौकिकात आपण अडाणी राहिलो तर काही वाईट नाही. भगवंताच्या मार्गामध्ये त्याचा फायदा होईल. आपण अडाणी झाल्याशिवाय म्हणजे आपली विद्या आणि मोठेपण विसरल्याशिवाय परमार्थ साधत नाही. मुलगा गावाला जाताना ज्याप्रमाणे आई त्याला फराळाचे देते, त्याप्रमाणे परमात्मा आपल्याला ज्या स्थितीत जन्माला घालतो त्या परिस्थितीत राहण्यासाठी लागणारे समाधानही तो आपल्याला देत असतो. ते घ्यायची आपली लायकी मात्र पाहिजे. हे एवढ्यासाठीच सांगतोय, श्री गुरूंच्या पुढे चातक पक्षाप्रमाणे ताणलेले असावे. ते ज्या सूचना सांगतील ते कानात प्राण आणून ऐकावे. adhyatma च्या सुरुवातीच्या काळामध्ये तसा मी खूपच अज्ञान होतो. अनेक देवांची नामे जपावीत, जे योग्य नव्हते हे सुद्धा कळत नव्हते. आणखीन त्यात भर म्हणजे देवाची नावे जपताना मी त्या देवाच्या नावापुढे माऊली म्हणायचो. जसे जगदंब माऊली, yaswant माऊली, ब्रह्मचैतन्य माऊली, दत्त माऊली, कृष्ण माऊली. अर्थात ही गोष्ट श्री महाराजांना मी कधी बोललो नव्हतो, त्यांना त्याबद्दल काही विचारलेही नव्हते. तरीही एक दिवस महाराज म्हणाले, मास्तर सगळ्यांनाच आई म्हणायचे, मग मामा कोणाला म्हणणार आहेस? तसा माझ्या डोक्यात चटकन प्रकाश पडला. कोणत्याही एकाचे नाव घ्यावे हे मी त्या दिवशी शिकलो. कारण आई एकच असते, वडील एकच असतात, तसे श्री गुरु एकच असतात, म्हणून त्यांचे नाव घ्यावे अथवा त्यांनी दिलेले नाव घ्यावे किंवा त्यांचे नाम घ्यावे. हा विषय आता स्वच्छ झाला होता.
पण श्री महाराजांनी त्यावेळेला जे वाक्य मला शिकवले, या साध्या वाक्यातून अवघी गुरुगीताच मला सांगितली. त्यांनी डोळ्यामध्ये झंझ झणझणीत अंजन घातले होते. अकारण प्रेम करणे याचे नाव परमार्थ. परमार्थाला डोके शांत पाहिजे. एका ग्रस्ताला सगळीकडे रामाची मूर्ती दिसू लागली. झाले, त्याला वाटले की देव आपल्याला भेटला. पण हे काही खरे भगवंताचे दर्शन नव्हे. तो सर्व ठिकाणी आहे अशी भावना झाली पाहिजे. परमार्थाची काळजी करू नये, ती का काळजीच प्रगतीच्या आड येते. वय वाढू लागले की आपले सर्व अवयव जसे प्रमाणात आपोआप वाढतात तसेच परमार्थाला लागणाऱ्या गुणांचे आहे. आपण साधन करीत असताना आपली प्रगती किती झाली हे सारखे पाहू नये. समजा आपण आपल्या परमा परसात एक झाड लावले आणि ते किती वाढले आहे पाहण्यासाठी रोज त्याच्या मुळ्या उपटून जर आपण पाहू लागलो तर ते झाड वाढेल का? अगदी तसेच परमार्थाच्या प्रगतीचे आहे. मनुष्याला परमार्थ किती साधला हे त्याच्या बोलण्यावरून आणि दृष्टीवरून ओळखता येते. तुम्ही सर्वांनाच आई म्हणून हाक मारणे हे व्यवहारिक दृष्टीने किती योग आहे योग्य आहे? मग बायको आई होते काय? भाऊ आई होतो काय? मुलं आई होतील का? केवळ आई हीच आई होऊ शकते, कारण न सांगताही बालकाचे दुःख ती ओळखते, म्हणून ती आई असते. परमार्थात सद्गुरूंना आईच म्हणतात. आई म्हणून हाक मारावी केवळ गुरुनच. अरे संकट समयी अथवा मार्गदर्शनाच्या वेळी तुम्ही सर्वांनाच आई म्हणून बोलावले तर कोणत्या आईने धावावे? तर आई म्हणून जिची प्रतिमा आपल्या मनात ठळक उभी राहते ती म्हणजे गुरु आईच होय. बाकीच्या कोणत्याही देवतांना त्यांच्या नावाने हाक मारावी, अत्यंत आदराने त्यांचे नामही घ्यावे, मात्र त्यांचे नाव घेतलेच पाहिजे असे नाही, त्यांच्याकडे दर्शनाला गेलेच पाहिजे असे नाही. तसा योग आला तर दर्शनाचा आणि नामाचा योग टाळू सुद्धा नाही, कारण आपली एवढी एकनिष्ठ भक्ती झालेली असते की आपण दुसऱ्या कोणत्याही देवाचे दर्शन घेत असताना आपल्या समोर मनपटलावर श्री गुरुच उभे ठाकतात, त्यामुळे तोही दोष आपल्याकडे येत नाही. मात्र वरील प्रमाणे आपल्या मनाची भावना धारणा ठाम असावी. गुरुतत्व काय किंवा देवतत्व काय एकच असते, फक्त त्यांना वेगवेगळी नावे दिलेली असतात. घरात श्रीधर नावाची एकच व्यक्ती असते. मित्र श्रीधर्या म्हणतात, मुले बाबा म्हणतात, बायको आहो म्हणते, आई वडील श्रीधर म्हणतात, भाचा मामा म्हणतो, पुतण्या काका बोलतो, मात्र उत्तर देणारी व्यक्ती एकच असते. तसे तुम्ही कोणत्याही नावाने त्यांना हाक मारणारा मारा, उत्तर देणारा तो एकच आहे, म्हणून एकाचेच नाव घ्यावे. Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho.